नमस्कार, मी अनुजा. स्वागत आहे तुमचं Anuja Kitchen kattaमध्ये. चला तर आज वर्षानुवर्ष टिकणारे मिश्र डाळीचे सांडगे कसे करायचे हे मी आज तुम्हाला दाखवणार आहे. सांडग्यांना काही भागामध्ये डाळीचे वडे तर काही भागामध्ये यांना सांडगे म्हणलं जातं. सांडगे बनवण्यासाठी मी इथे चार डाळीचा वापर केलेला आहे. चला तर मग सुरुवात करूयात. मी इथे एक वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे. मुगाची डाळ आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. स्वच्छ धुवून त्यातलं आपल्याला पाणी काढून घ्यायचं आहे सगळं आणि तीन ते चार तासासाठी आपल्याला मुगाची डाळ भिजू घालून घ्यायची आहे. त्यानंतर मी इथे उडदाची डाळ घेतलेली आहे. उडदाची डाळ पण आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. त्यानंतर मी इथे एक वाटी मटकीची डाळ घेतलेली आहे. डाळी शक्यतो वेगवेगळ्याच भिजू घाला. डाळी वेगवेगळ्या भिजू घातल्यास आपल्याला वाटायला सोप्या जातात आणि एकसारख्या वाटल्या जातात. त्यानंतर मी इथे दीड वाटी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. हरभऱ्याची डाळ पण आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि आपल्याला सगळ्या डाळी तीन ते चार तासासाठी भिजू घालून ठेवायच्या आहेत. तुम्ही इथे डाळी रात्रभर पण भिजू घालू शकता. हे बघा, आपल्या डाळी भिजू घालून झालेल्या आहेत चार तास. ह्याला आपण परत एकदा धुवून त्यामधलं सगळं पाणी निथळून घेणार आहोत. आपल्याला सगळ्या डाळीतलं पाणी निथळून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला सगळ्या डाळीतलं पाणी निथळून घ्यायचं आहे आपल्याला. वाटण काढताना डाळीत तुम्ही पाण्याचा वापर थोडा कमीच करा. पाण्याचा वापर नाही केला तरी चालेल. चला तर आपण वाटण काढून घेऊयात. मिक्सरमध्ये डाळ वाटताना मी पाण्याचा कसलाही वापर केलेला नाहीये. अगदी जर तुमची डाळ वाटत नसेल तर तुम्ही थोडं नॉर्मल कमी प्रमाणात पाणी वापरून घेऊ शकता. हे बघा, मी सगळ्या डाळी वाटून घेतलेल्या आहेत. चला तर आपण याला सगळ्या डाळींना मिक्स करून घेऊयात. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला सगळ्या डाळी एका ताटामध्ये काढून घ्यायच्या आहेत आणि त्या मिक्स करून घ्यायच्या आहेत.
हे बघा, अशा पद्धतीने डाळ आपल्याला सगळ्या एकजीव करून घ्यायची आहे. त्यानंतर मी दोन तीन मिरच्या, लसूण आणि शहाजिरे आणि कोथिंबीर याचं वाटण काढून घेतलेलं आहे. हे वाटण आपण ह्यामध्ये घालून घेऊयात. मी इथे एक अर्धा चमचा लाल मिरची पावडर, एक अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा धनिया पावडर घेतली आहे आणि चवीनुसार आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे. मिठाचा वापर थोडा कमीच करा, कारण आपण परत भाजी करताना त्यामध्ये मीठ घालतोच. आता हे सगळं मिक्स करून आपल्याला पंधरा वीस मिनिटासाठी याला झाकून ठेवायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने याला मिक्स करून घेऊयात आपण. एक पंधरा वीस मिनिटासाठी आपण असं याला झाकून ठेवूयात. चला तर मग सांडगे घालून घेऊयात इथे आता. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला सांडगे घालून घ्यायचे आहे. इथे माझ्याकडे जागा कमी असल्यामुळे मी सांडगे ताटामध्ये घातलेले आहेत. तुम्ही याला साडीवर किंवा मेन कापडावर सुद्धा घालू शकता. हे बघा, अशा पद्धतीने आपले सांडगे सगळे घालून घ्यायचे आहेत. हे बघा, मी साजे सगळे सांडगे घालून झालेले आहेत. सांडग्यांना आपण जेवढं जास्त ऊन देऊ तेवढं सांडग्यातनं कुमट वास येणार नाही आणि सांडगे वर्षभर टिकले तरी त्याला बुराही येणार नाही. त्यामुळे आपल्याला सांडग्यांना चांगलं असं कडक ऊन देऊन घ्यायचं आहे. हे बघा, मी दोन दिवस सांडग्यांना चांगलं ऊन देऊन घेतलेलं आहे. बघा, सांडगे आपले किती कडक वाळलेले आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी Anuja Kitchen katta.